नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असून वीस मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी नागरिक मशाल या चिन्हालाच मतदान करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगून आली आहे. सिन्नरचे माजी आमदार असलेले राजाभाऊ वाजे यांनी निवडणुकीच्या प्रचारात शहर भाग अक्षरशः पिंजून काढला आहे. प्रचारादरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचे जल्लोषात होणारे स्वागत पाहता राजाभाऊ वाजे यांचा विजय जवळपास निश्चित झाल्याचे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगितले जाते. प्रचार यंत्रणेच्या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरातील अशोकनगर भागात राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ खासदार संजय राऊत यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेप्रसंगी खासदार संजय राऊत यांचे भव्य स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच बॉस कंपनीतील कामगारांनी राजाभाऊ वाजे यांना पंचावन्न हजार रुपयांचा जाहीर केलेला निवडणूक निधी खासदार संजय राऊत यांच्या हस्ते राजाभाऊ वाजे यांना प्रदान करण्यात आला. या भव्य जाहीर सभेत जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी शिंदे गटात गेलेल्या माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचा चांगलाच राजकीय समाचार घेतला.
आणि म्हणतो माझा माझ्या निष्ठा तुमच्या निष्ठा सर्व ह्या पडद्याच्या पुढे होता, मागे गद्दारी होती. तो मोरे आला नाही, सात पंचवटीचा आमचा मोरे विभाग प्रमुख, काय नाव त्याचा, दिले दिलीप मोरे. राजाभाऊंचा मागची निवडणूक होती, हेमंत गोडसेची मागची निवडणूक होती, तेव्हा आपण ट्रॅक्टरवर बसलात ना, ट्रॅक्टरचा प्रचार केला का नाही? म्हणजे तुम्ही पक्षाशी कायम गद्दारी करायची आणि इथं निष्ठेच्या गप्पा करायच्या आणि म्हणतो माझा घात झाला आणि ज्याचा घात झाला त्याचा मी बघून घेईल. अरे काय बघणार तो, तुझ्यामध्ये हिंमत तरी राहिली का? तुम्ही फॉर्म भरताना आम्ही उमेदवारी जर त्याला मिळाली असती तर सर्वजण शिवसैनिक त्याचंच काम करणार होते. तुला उमेदवारी मिळाली नाही म्हणून तू शिवसेना पक्षालाच गद्दारी करून तुम्ही निघून गेले. आणि असं वाटायला लागलं की एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका बरोबर होती आणि तुम्हीच म्हणत होते ना मोदी शाह हे चोर आहेत, आणि तुम्ही आता म्हणतात का तुम्ही त्या लाईनीत जाऊन बसले ना. आणि बरं इतिहास असा झाला साहेब की फॉर्म भरताना चार लोक आणि विड्रॉ करताना विड्रॉ करण्याच्या पूर्व संध्येला एक मिटिंग घेतली हजारो लोकांची आणि त्या हजारोच्या लोकांच्या मिटिंगमध्ये सांगितलं काय निर्णय घ्यायचा. निर्णय ठरलेला होता तुमचा. तुम्ही शिंदे साहेबांकडे जाऊन तुम्ही उमेदवारीसाठी वेटिंगवर होते, तीन दिवस तुमचं नाव येत होतं वर खाली वर खाली, विजय करंजकर करंजकर का हेमंत गोडसे.
हेमंत गोडसे ज्या दिवशी उमेदवारी कट झाली नंतर तुम्हाला मेळावा घ्यायला सुचवला.
तर राजाभाऊ वाजे यांनी वीस मेला मशाल या चिन्हावर मतदान करून विजय करण्याचे आवाहन केले.
तर या गंगेच्या किनारी बसून मी कारभार करतो. माझ्या कामाची पद्धत ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे. वैयक्तिक कामासाठी तुम्ही कार्य कार्यालयात येऊ शकता, परंतु सार्वजनिक काम असेल तर जिथं काम असेल तिथं मी जात असतो. आणि म्हणून माझ्या निष्ठेवर जसा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही, तसंच माझ्या कार्यावर आणि कर्तृत्वावर सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही. शे दोनशे कोटी रुपयाचा निधी आणून पेपरला मी जाहिराती देणार नाही, परंतु मूळ प्रश्न जे शहरातल्या लोकांचे त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्याचे ते सोडवतात कसे येतील याच्यावर विषय घेतला पाहिजे. साठ ते पासष्ट टक्के उद्योग बंद किंवा आजारी अवस्थेत आहेत, त्यांच्याबद्दल खासदारांनी बोललं पाहिजे. I T पार्कच्या जागा बदलल्या, कुणाच्या हितासाठी बदलल्या असतील तरी सुद्धा ते चालू होणं गरजेचं आहे.
खासदार संजय राऊत यांनी खास ठाकरे शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा समाचार घेतला.
की काळा पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा टेम्पो भर भर के, टेम्पो भर भर के राहुल गांधी को दे रहा है. अरे आपने वॉर रुकवा दी तो टेम्पो भी रुकवा देना. काळा पैसा जर नरेंद्र मोदी सांगतोय की बाबा राहुल गांधीला देतायत, मग अडाणी आणि अंबानीला अटक करा, ईडीला सांगा, सीबीआयला सांगा की पहा ते अडाणी अंबानी कालपर्यंत मला भरभरून देत होते, मला ट्रक भरून कंटेनर भरून देत होते आणि राहुल गांधीला टेम्पो भरून देतात, ताबडतोब त्यांच्यावर ऍक्शन घ्या. जसं आमच्यावर घेतात दोन लाखासाठी, पाच लाखासाठी, चार लाखासाठी, तसं त्या अडाणी अंबानीवर घ्या ना. आई मत छप्पन इंचाची छाती खरोखर आहे ना. पण हा देश नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी नामर्दांचा देश केला. या देशात गुलाम निर्माण केले, या देशामध्ये स्वार्थी निर्माण केले. जो देश गेल्या सत्तर वर्षापासून स्वाभिमानाने आपल्या पायावर उभा आहे, संकट झेलू शकेल अशी क्षमता आधीच्या आमच्या राज्यकर्त्यांनी निर्माण केली, तो देश नरेंद्र मोदींनी खड्ड्यात घातला.
महाराष्ट्रात तरी काय चाललंय? महाराष्ट्रावर तर सूड घेण्याचं कारस्थान तो करतो आहे. मग असे आपण कराड साहेब, आपण नोकऱ्यांचा प्रश्न सांगितला, आपण नोकऱ्यांचा प्रश्न मांडला राजाभाऊ. महाराष्ट्र हा देशाला रोजगार देणारा प्रदेश. अख्ख्या देशाचं पोट कोण भरत असेल तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र लढवू शकतो, जिंकू शकतो आणि दिल्लीला जाऊ शकतो आणि तोच माणूस तुमचे प्रश्न सोडवू शकतो. नुसती रोज नवीन सफारी घातली, चकचकीत बूट घातले, बरोबर ना? जॅकेट जॅकेट आणि रॅकेट नंतर पुढचं सगळं. हे आता नाशिकचं चित्र आपल्याला बदलायचं. निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे महाराष्ट्रात संपूर्ण जागोजाग. आणि एकच आहे, मोदी नको, मोदी को भगाव. मगाशी कोणतरी म्हटलं काय, घर घर मोदी नाही, भाग भाग मोदी, हर हर मोदी नाही, हाड हाड मोदी, भाग भाग मोदी, मोदी आगे हम पीछे भागो. चार जून नंतर देशामध्ये हे चित्र आहे. यातले अर्धे लोक देश सोडून पळालेले असतील. मी मागणी केली आहे, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा. हे कोणत्याही क्षणी देश सोडून पळून जाणारे लोक आहेत, हे डरपोक लोक आहेत, हे नामर्द लोक आहेत. हा जो लोकांचा रेटा आहे ते बघून त्यांचे पाय लटपटायला लागलेले आहेत. या देशामध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडते तेव्हा तेव्हा अशा प्रकारचा लोकांचा रेटा आपण पाहिलेला आहे. मग एकोणीसशे पंच्याहत्तर असेल, अठ्ठ्याहत्तर असेल, स्वातंत्र्य संग्राम असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, आमची आंदोलनं असतील, जेव्हा लोकांनी ठरवलंय तेव्हा लोक कोणाला जुमानत नाही. आणि आज नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना घालवण्यासाठी याच पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. नरेंद्र मोदींनी आता राम आठवलाय, हिंदुत्व आठवलाय, पण लोक त्यांच्याकडे बघायलाच तयार नाहीत. असं भस्म बिस्म लावून भाषण करतो. हे काय प्रधानमंत्र्याचं काम आहे? इथे चंदन बिंदन लावतो. काल कुठेतरी पाहिलं मी त्याला, अयोध्येत जाऊन रोड शो केला, त्याच्याकडे राम बघायला तयार नाही स्वतः.
या सभेला आमदार नरेंद्र दराडे, माजी आमदार नितीन भोसले, योगेश घोलप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार, काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, स्थानिक पदाधिकारी नैना गांगुर्डे, डीजी सूर्यवंशी, निवृत्ती इंगोले, देवा जाधव, साहेबराव जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news, Nashik.